शासकीय कामात अडथळा, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. स्मशानभूमीच्या कामात होता अडथळा, काही काळ अंत्यविधी थांबवावा लागला. अहमदपूर तालुक्यातील नांदुरा बुद्रुक येथील स्मशानभूमीच्या जागेची मोजणी सुरू असताना शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळे चार जणांविरुद्ध अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोजणीनंतर अंत्यसंस्कारासाठी उपलब्ध करून देण्याचे काम सुरू असताना हा प्रकार घडला. यामुळे काही काळ अंत्यविधी थांबवावा लागला. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की नांदुरा बुद्रुक येथील स्मशानभूमीच्या जागेच्या हद्दीवरून काही दिवसापासून वाद सुरू होता. यावर तोडगा काढण्यासाठी महसूल विभागामार्फत जागेची अधिकृत मोजणी करण्यात आली. मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी योग्य जागा निश्चित करून ती एकवीस जुलै रोजी जेसीबीच्या सहाय्याने सपाटीकरण करण्याचं काम सुरू करण्यात आलं. यावेळी चार व्यक्तींनी घटनास्थळी येऊन जेसीबी समोर उभे राहत काम थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी शासकीय कर्मचाऱ्याशी हुज्जत घालून अंत्यविधीसाठीच्या कामात अडथळा निर्माण केला. यामुळे काही काळ स्मशानभूमीतील वातावरण तणावपूर्ण बनलं. अंत्यसंस्कार तात्पुरते थांबवावे लागले. या प्रकारानंतर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी तेवीस जुलै रोजी विशाल बाबुराव केचे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चंद्रकांत पंढरीनाथ मध्ये, प्रकाश भागवत नागमोडे, रामचंद्र संभाजी बडगिरे, गोपाळ विश्वनाथ बडगिरे सर्व राहणार नांदुरा बुद्रुक, तालुका अहमदपूर या चार जणांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणण्याप्रकरणी अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भोसनूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार चिमंदरे हे करत आहेत.